आदरणीय अजितदादा, आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी सर्वसामान्य समाजाकरता जे योगदान दिलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून, त्या योजनेचा लाभ निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या पदरी पडलेला आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि जे काम महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीणच्या माध्यमातून उभं केलेलं आहे, मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणींनी या भावांना आशीर्वाद दिलेला आहे आणि त्याचा परिणाम संपूर्ण पुणे शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येतोय. आणि हे घवघवीत यश मिळाल्यानंतर असं वाटतंय की आघाडी नक्की कुठं होती आणि कशा पद्धतीने काम करत होते हे लक्षात येतं. जे विरोधी पक्षनेता देखील आता महायुतीचाच होईल असं मला वाटतंय. एकंदर वातावरण पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला खूप चांगला कौल दिलेला आहे आणि पुढची 5 वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी प्राप्त करून दिलेली आहे. त्या संधीचा पुरेपूर उपयोग महायुती केल्याशिवाय राहणार.
बारामतीमध्ये अजितदादांना मोठं यश मिळालं.
दादांचं कामच आहे ना, दादा 35 ते 40 वर्ष बारामती करता जे योगदान दादांनी दिलेलं आहे त्या कामाची पावती बारामतीकरांनी खऱ्या अर्थाने दिली. लोकसभेच्या वेळी त्यांनी त्या ठिकाणी वेगळा निर्णय केला, परंतु यावेळी त्यांना माहिती आहे की बाबा रोजच्या प्रत्येक अडचणीला दाद देण्याचं काम, त्याला मदत करण्याचं काम दादा करतात, हे सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी माहिती होतं आणि त्या मतदारांनी अतिशय चांगला कौल दादांना या ठिकाणी
कसब्याच्या निकालाविषयी काय म्हणता?
कसब्यामध्ये परिवर्तन आम्हाला करायचंच होतं, कारण की वाचाळ वीराला कुठेतरी एक धडा शिकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि काहीतरी बोलायचं आणि काहीतरी करायचं, आमदार म्हणून आपण काय कुठल्या कॅटेगरीमध्ये वागतो हे देखील त्याला जर समजत नाही तर त्याला त्याची लायकी आम्ही दाखवून दिलेली आहे.
किंगमेकर म्हटलं जात आहे भाऊ, तुम्हाला काय म्हणायचं आहे यावर?
आता कार्यकर्ते काय म्हणतील ते सांगू शकत नाही.
आणि आमदार होणार आहे तुम्ही, हा पण तुमच्या कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे.
ते आता दादा ठरवतील काय करायचं ते, परंतु कुठल्या अटी शर्तीवरती मी काम केलं नाही, तर महायुती म्हणून काम केलं आणि दादांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांनी महायुतीला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं.
काय म्हणता पुणेकर?